हे हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, नमस्कार. मी Ganesh Upewad आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि यूट्यूब चॅनलचं नाव पण Ganesh Upewad हेच आहे. तर आपण महाराष्ट्राचा भूगोल या विषयाचा अभ्यास करत आहोत आणि यामध्ये जवळपास एकूण 6 लेक्चर अपलोड करण्यात आलेले आहे आणि आजचा जो लेक्चर आहे तो 6वा लेक्चर आहे. आणि आपण जो टॉपिक बघत आहोत तिथं टायटल लिहून दिलेलंच आहे, प्रशासकीय विभाग, महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग. यामध्ये आपण सुरुवातीला महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग कोणते आहेत, त्यामध्ये किती जिल्हे आहेत, त्यानंतर आपण प्रशासकीय विभागानिहाय कोणत्या विभागात किती जिल्हे आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहे या संदर्भात आपण माहिती घेत आहोत. आणि त्या संदर्भातील हे आजचं जे लेक्चर आहे तर हे चौथं लेक्चर आहे. तर या अगोदर आपण सुरुवातीला जिल्हानिहाय, त्यानंतर तालुकानिहाय बघत आहोत आणि आज आपण जो प्रशासकीय विभाग तालुकानिहाय अभ्यासणार आहोत तो प्रशासकीय विभाग आहे नाशिक प्रशासकीय विभाग. आता या अगोदर कंटिन्युअसली लिहित असताना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तिथं ऑलरेडी अगोदर नोट करून ठेवलेलं आहे जेणेकरून काही चुका होऊ नये आणि एडिटिंगला पण खूप त्रास होत होता. त्यामुळे डायरेक्ट नोट करणं एकदम व्हिडिओची लेंथ पण कमी राहील आणि लवकरात लवकर व्हिडिओ पण कंप्लीट होईल आणि लक्षात राहण्यासाठी बी अभ्यासाच्या दृष्टीने पण कंटेंट खूप उपयोगी येईल. तर चला तर मग आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. तुम्ही तर बघा आता व्हाईट बोर्डवर आपण ऑलरेडी नाशिक प्रशासकीय विभाग यामध्ये जिल्हे किती आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत तिथं मेन्शन केलेलं आहे. तर आपण बघूया आता डिटेलमध्ये. तर टायटल इथं बघत आहात तुम्ही, नाशिक प्रशासकीय विभाग तालुकानिहाय. आपण तालुकानिहाय बघत आहोत. या अगोदर आपण पुणे प्रशासकीय विभाग आणि कोकण प्रशासकीय विभाग तालुकानिहाय बघितलेला आहे. सुरुवातीला ते लेक्चर बघा, त्यानंतर या लेक्चरकडे या. तर नाशिक प्रशासकीय विभाग यामध्ये एकूण 5 जिल्हे आहेत. तिथं बघत आहात तुम्ही जिल्हे कोणकोणते आहेत, नाशिक जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा आणि धुळे जिल्हा असे एकूण 5 जिल्हे आहेत. आणि आता आपण जिल्ह्यानुसार बघूया कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत व ते कोणते तालुके आहेत, तालुक्याचं नाव काय आहे. तर सुरुवातीला आपण नाशिक जिल्हा बघूया. नाशिक जिल्हा त्यामध्ये एकूण 15 तालुके आहेत आणि 9 उपविभाग आहेत. आता हे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत, किती उपविभाग आहेत, जोड्या लावण्यासंदर्भात किंवा जिल्हा निहाय कोणत्या उतरता क्रम, चढता क्रम यानुसार त्या अनुषंगाने प्रश्न येत असते, तर हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. तर सुरुवातीला नाशिक जिल्हा, एकूण तालुके 15 आहेत आणि उपविभाग 9 आहेत. आता हे तालुके 15 कोणते आहेत तर इथं नोट केलेला आहे. पहिला तालुका आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण 15 तालुके आहेत, 9 उपविभाग आहेत. पहिला तालुका आहे नाशिक, दुसरा तालुका निफाड, त्यानंतर त्र्यंबकेश्वर, चौथा तालुका मालेगाव, मालेगावच्या नंतर सिन्नर तालुका, सिन्नर तालुक्याच्या नंतर सुरगाणा तालुका, त्यानंतर पेठ तालुका, त्यानंतर येवला तालुका, 9 नंबरचा तालुका सटाणा, 10 नंबरचा तालुका नांदगाव, 11 नंबरचा तालुका देवळा, त्यानंतर 12 नंबरचा तालुका दिंडोरी, दिंडोरीच्या नंतर कळवण, चांदवड आणि इगतपुरी असे एकूण 15 तालुके नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत आणि 9 उपविभाग आहेत. आता 15 तालुके आपण इथं बघितलो आणि लिहून पण आहे, नोट करून दिलेला आहे कोणकोणते तालुके आहेत. आता उपविभाग किती आहेत तर नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण 9 उपविभाग आहेत आणि 9 उपविभाग इथं खालील पद्धतीने नोंद केलेला आहे. पहिला आहे नाशिक उपविभाग, त्यानंतर मालेगाव उपविभाग, त्यानंतर निफाड उपविभाग, त्यानंतर त्र्यंबकेश्वर उपविभाग, त्यानंतर दिंडोरी उपविभाग, 6 नंबरचा आहे कळवण उपविभाग, 7 नंबरचं येवला उपविभाग आणि 8 नंबर चांदवड आणि 9 नंबरला नांदगाव उपविभाग असे एकूण 9 उपविभाग नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. आता आपण नाशिक जिल्ह्याबद्दल परिपूर्ण माहिती घेतलेली आहे, तालुका निहाय आणि उपविभाग निहाय. ते एकूण तालुके 15 आणि 9 उपविभाग. त्यानंतर आहे नाशिक प्रशासकीय विभागातील दुसरा जिल्हा अहिल्यानगर जिल्हा, जे की क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे. यामध्ये एकूण 14 तालुके आहेत आणि 7 उपविभाग आहेत. आता हे 14 तालुके कोणते आहेत तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जे 14 तालुके आहेत ते खालील प्रमाणे आहेत. पहिलं श्रीरामपूर, त्यानंतर अकोले, नंबर 3 श्रीगोंदा, श्रीगोंदाच्या नंतर जामखेड तालुका, त्यानंतर शेवगाव, 6 नंबर कर्जत, 7 नंबरचा तालुका कोपरगाव, त्यानंतर संगमनेर तालुका, त्यानंतर राहुरी तालुका, त्यानंतर नगर तालुका, 11 नंबरचा तालुका नेवासा, त्यानंतर पारनेर तालुका, 13 नंबरला पाथर्डी आणि शेवटचा तालुका राहाता असे एकूण 14 तालुके अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. आता अहिल्यानगर जिल्ह्याचं जे अगोदरचं नाव आहे ते अहमदनगर हा जिल्हा आहे, हे जवळपास सर्वांना माहीतच आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण 7 उपविभाग आहेत आणि इथं 7 उपविभाग नोंद केलेले आहोत आपण. तर चला मग बघूया 7 उपविभाग कोणते आहेत. हे 7 उपविभागामध्ये पहिलं अहिल्यानगर, त्यानंतर शिर्डी, त्यानंतर कर्जत, त्यानंतर पाथर्डी, 5 नंबरला श्रीगोंदा, 6 नंबर संगमनेर उपविभाग आणि 7 नंबर श्रीरामपूर उपविभाग असे एकूण 7 उपविभाग अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहेत. तर आपण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण 14 तालुके आणि 7 उपविभाग याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. त्यानंतर 3 नंबरचा जिल्हा आहे. पहिले आपण नाशिक जिल्ह्याबद्दल परिपूर्ण माहिती घेतली, तालुकानिहाय व उपविभाग यानुसार. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती तालुके आणि किती उपविभाग आहे याची आपण माहिती घेतली. त्यानंतर 3 नंबरला आपण बघूया नंदुरबार जिल्हा. इथं मेन्शन करू नये नंदुरबार जिल्हा. आता नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण 6 तालुके आहेत आणि 2 उपविभाग आहेत. छोटा जिल्हा आहे आणि तालुके 6 आणि उपविभाग 3 आहेत. उपविभाग 3 आहेत. नंदुरबार जिल्हा एकूण तालुके 6 आणि उपविभाग 3 आहेत. इथं खालीलप्रमाणे मेन्शन केलेलं आहे. तालुके आपण बघूया नंदुरबार जिल्ह्यातील. पहिला आहे नंदुरबार, त्यानंतर अक्राणी तालुका, यालाच धडगाव तालुका पण म्हणतो, नवापूर तालुका, अक्कलकुवा तालुका, 5 नंबरचं शहादा तालुका, 6 नंबरचं तळोदा तालुका. तसे एकूण 6 तालुके नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहेत आणि 3 उपविभाग आहेत, नंदुरबार, शहादा आणि नवापूर असे 3 उपविभाग आहेत. तुम्हाला दिसत असेल, बघू शकता तुम्ही इथं 6 तालुके व 3 उपविभाग. आता आपण नंदुरबार जिल्ह्याबद्दल पूर्ण माहिती घेतलेली आहे, तालुकानिहाय आणि उपविभागनिहाय याबद्दल. त्यानंतर आपण जळगाव जिल्ह्याबद्दल माहिती बघत आहोत. जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 15 तालुके व 7 उपविभाग आहेत. त्या 15 तालुके खालीलप्रमाणे, पहिला जळगाव, त्यानंतर बोदवड, त्यानंतर भुसावळ तालुका, त्यानंतर धरणगाव तालुका, 5 नंबरचा तालुका यावल, 6 नंबरचा तालुका भडगाव, त्यानंतर रावेर तालुका, 8 नंबरचा तालुका पाचोरा, 9 नंबरचा तालुका मुक्ताईनगर. आता मुक्ताईनगर या तालुक्याला जे नाव मिळालेलं आहे ते कोणत्या संतामुळे मिळालं ते आपण समोरच्या लेक्चरमध्ये किंवा पर्यटन यामध्ये आपण बघणार आहोत. त्यानंतर जामनेर तालुका, त्यानंतर अमळनेर तालुका, 12 नंबरचा तालुका चाळीसगाव, 13 नंबरचा तालुका चोपडा, 14 नंबरचा तालुका पारोळा आणि शेवटचा तालुका एरंडोल असे एकूण 15 तालुके जळगाव जिल्ह्यामध्ये आहेत आणि 7 उपविभाग जळगाव जिल्ह्यामध्ये आहेत. तर आपण 15 तालुक्याबद्दल सविस्तर माहिती घेतली, कोणते तालुके आणि त्यांचे नाव काय आहेत, जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत आणि त्यांचे नाव काय, इथं आपण नोंद करून घेतलो आणि चर्चा पण केली त्यावर. त्यानंतर एकूण 7 उपविभाग आहेत, इथं बघता तुम्ही, तर मेन्शन करून आहे उपविभाग 7 आहेत. तर सविस्तर आपण बघूया नावनिहाय उपविभाग कोणते आहेत. पहिला उपविभाग जळगाव उपविभाग, त्यानंतर चाळीसगाव उपविभाग, त्यानंतर अमळनेर उपविभाग, त्यानंतर पाचोरा उपविभाग, त्यानंतर भुसावळ उपविभाग, 6 नंबरचा उपविभाग फैजपूर आणि शेवटचा उपविभाग एरंडोल असे एकूण 7 उपविभाग जळगाव जिल्ह्यामध्ये आहेत. ते इथं नोंद करून ठेवलेलं आहे. तुम्ही वारंवार जर व्हिडिओ बघत असेल तर हे लक्षात राहून जाईल. थोडं लक्षात ठेवणं अवघड आहे, पाठांतराचा भाग आहे, पण सातत्याने जर रिव्हिजन करत राहिले तर निश्चितच लक्षात राहील. त्यानंतरचा जिल्हा आहे धुळे जिल्हा. आतापर्यंत आपण 4 जिल्ह्याबद्दल किती तालुके आहेत, किती उपविभाग आहेत माहिती घेतलो आपण. शेवटचा आहे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये एकूण 4 तालुके व 2 उपविभाग आहेत. ते 4 तालुके खालीलप्रमाणे नोंद करून दिलेले आहेत, बघू शकता तुम्ही. एकूण 4 तालुके धुळे, साक्री, शिरपूर आणि सिंदखेड असे एकूण 4 तालुके धुळे जिल्ह्यामध्ये आहेत आणि 2 उपविभाग आहेत, धुळे उपविभाग आणि शिरपूर उपविभाग असे एकूण 2 उपविभाग धुळे या जिल्ह्यामध्ये आहेत. तर हे झालं प्रशासकीय निहाय व कोणत्या प्रशासकीय विभागात किती जिल्हे आहेत आणि तालुके किती आहेत. तर आपण नाशिक प्रशासकीय विभाग तालुका निहाय सविस्तरपणे आपण चर्चा केलो, यामध्ये नोंद पण करून घेतलो तालुके व उपविभाग. तर अपेक्षा आहे तुम्हाला लक्षात राहील, वारंवार तुम्ही व्हिडिओ बघशाल आणि त्या रिव्हिजनच्या माध्यमातून तालुक्यानी उपविभाग कोणते आहेत आणि किती आहेत हे सहज लक्षात राहील व पाठ होण्यास मदत होईल. तर चला तर मग परत एकदा भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.